आज आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. पाहणार सर्वांचे आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र आता मनापासून स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहिलं, आपण सर्वांनी टायटल वाचलं. सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की जेव्हा आपण सोयाबीनच्या पिकावर कीटकनाशकाची पहिली फवारणी कराल तेव्हा आपण त्याच्यामध्ये 100% करायला पाहिजे 19-19 या विद्राव्य खताचा या ठिकाणी वापर. सध्या जर बघायला गेलं तर सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की सोयाबीनच्या पिकामध्ये कीटकनाशकाची पहिली फवारणी करत असताना त्याच्यामध्ये आपण 100% करायला पाहिजे 19-19 या विद्राव्य खताचा वापर. मग 19-19 हे विद्राव्य खत आहे तरी काय, याचा वापर सोयाबीनच्या पिकात कीटकनाशकाची पहिली फवारणी करत असताना का करायला पाहिजे? सोयाबीनच्या पिकामध्ये कीटकनाशकाची पहिली फवारणी करत असताना 19-19चा वापर केल्याने कशा पद्धतीने होऊ शकतो आपल्याला या ठिकाणी फायदा, आणि सोयाबीनच्या पिकामध्ये कीटकनाशकाची पहिली फवारणी करत असताना 19-19 या विद्राव्य खताचा वापर किती प्रमाणात करायला पाहिजे, कशा पद्धतीने करायला पाहिजे आणि जर आपण वापर केला तर आपल्याला एकरी किती खर्च या ठिकाणी येऊ शकतो. जर याबद्दल आपल्या सर्वांना अचूक माहिती जाणून घ्यायची असेल तर आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवं. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्याला आवडल्यासारखं वाटेल तिथे लाईक करा. जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. मला आजवर हे कळालं नाही की आपण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु चॅनलला सबस्क्राईब करायचं का बरं विसरतात. अशा परिस्थितीत सर्वांना हात जोडून एकच मनापासून कळकळीची विनंती करतो की कास्तकार बांधवांनो, फार मेहनतीनं मी व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो, त्याच्यामुळे माझी मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल या ठिकाणी एकदा ऑल करा. जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल केलं तर याच्यामुळे नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी आम्हाला एक्स्ट्रा प्रोत्साहन व ऊर्जा मिळत असते आणि तुम्हाला सुद्धा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी मिळत असतो. याच्यामुळे सर्वांना एकच विनंती करतो की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल या ठिकाणी ऑल करून घ्याच. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट ही सोयाबीनच्या पिकामध्ये कीटकनाशकाची पहिली फवारणी करत असताना त्याच्यामध्ये 100% करा 19-19 या विद्राव्य खताचा वापर. मग 19-19 हे विद्राव्य खत एवढं का महत्त्वाचे, याच्यामध्ये कोणते अन्नद्रव्य उपलब्ध असतात आणि 19-19 या विद्राव्य खताचा वापर आपण पहिल्या फवारणीत का करायला पाहिजे, किती प्रमाणात करायला पाहिजे, कशा पद्धतीने करायला पाहिजे आणि याचा एकरी किती खर्च आपणास या ठिकाणी येऊ शकतो, याच्यामुळे काय काय होऊ शकतात फायदे, सगळं आज सांगणार आहे या ठिकाणी समजा.
तर बघा मित्रांनो, जेव्हा आपण कीटकनाशकाची पहिली फवारणी करतो तेव्हा आपलं सोयाबीनचं हे जे पीक असते ते जवळपास 20 ते 25 दिवसाचं असते. अशा परिस्थितीमध्ये सोयाबीनचं हे जे पीक असते ते वाढीच्या अवस्थेत असते. परंतु अशा परिस्थितीत काही ठिकाणी पाऊस हा खूप जास्त होतो, त्याच्यामुळं पिकाची पाने पिवळी पडतात. तर काही ठिकाणी आपण जर बघितलं तर दोन असणाऱ्या पावसामध्ये 15 दिवसाचा सुद्धा खंड असतो, त्यामुळे या ठिकाणी पाने पिवळी पडतात. याच्यामुळे प्रकाश संश्लेषणाची क्रिया ही त्या ठिकाणी जी आहे ती आपण बघितलं तर डिस्टर्ब होत असते. याच्यामुळं आपल्या पिकाला आवश्यक असणारे अन्नद्रव्य उपलब्ध होत नाही. अशा परिस्थितीत 19-19 या विद्राव्य खताचा वापर केल्यामुळे पिवळी जी पानं आहेत ती हिरवीगार होतात. हिरवीगार पानं फोटोसिंथेसिस म्हणजे प्रकाश संश्लेषणाच्या क्रियेतून अन्न त्या ठिकाणी मिळवतात आणि त्यामुळे झाडाची जोमदार वाढ होत असते. म्हणजे तुमच्या लक्षात आलं का की सोयाबीनच्या पिकाची जर वाढ त्या ठिकाणी आपल्याला जबरदस्त करायची असेल तर 19-19 हे विद्राव्य खत अत्यंत महत्त्वाचं आहे. कशा पद्धतीने तुम्हाला सांगितलं, कारण हे पिवळ्या पानांना हिरवं करून टाकते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे 19-19 या विद्राव्य खतामध्ये 19% असते मित्रांनो या ठिकाणी नायट्रोजन, 19% फॉस्फरस आणि 19% पोटॅशियम. पिकाच्या वाढीच्या अवस्थेमध्ये सुरुवातीला पोटॅशियम, फॉस्फरस सोबत नायट्रोजन या तिन्हींची खूप जास्त गरज असते. याच्यामुळे जेव्हा आपण याचा स्प्रे घेत असतो तेव्हा त्या ठिकाणी फक्त 48 तासाच्या आतमध्ये हे NPK घटक आपल्या सोयाबीनच्या पिकाला उपलब्ध होतात आणि याच्यामुळे तुम्ही बघू शकता की आपल्या पिकाची वाढ जोमदार व्हायला सुरू होते आणि फुटवेसुद्धा जबरदस्त फुटायला सुरू होते. सध्या जर आपण बघितलं तर विदर्भामध्ये पाऊस धो धो कोसळते म्हणून पानं पिवळी पडली, तिथं 19-19 कामाला येते. मराठवाड्याकडे तुम्ही आले तर फार दिवसापासून पाऊस नाही येत, तर त्याच्यामुळे सुद्धा पानं पिवळी पडतं. याच्यासाठी रामबाण उपाय आहे 19-19 हे विद्राव्य खत. आता 19-19 या विद्राव्य खताचा वापर आपल्याला किती प्रमाणात करायचा आहे तर बघा मित्रांनो, 15 लिटरच्या पंपामध्ये आपल्याला 19-19 या विद्राव्य खताचा वापर 80 ते 100 ग्रॅम करायचा आहे. वापर थोडं कमी अथवा जास्त झाल्यानं कसल्याही प्रकारचं नुकसान या ठिकाणी होत नसते. आता महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की याचा वापर केल्यामुळे आपल्याला या ठिकाणी एकरी किती खर्च येऊ शकतो, तर 19-19 या विद्राव्य खताचा वापर केल्याने एकरी आपला खर्च 100 ते 120 रुपयापर्यंत येऊ शकतो, याच्यावर जात नाही. म्हणजे बघायला गेलं तर याच्यामुळे होणाऱ्या फायद्यांचा विचार केला तर याच्या तुलनेमध्ये असणारा दर आहे तो अत्यंत कमी, काही टेन्शन घ्यायची गरज नाही.
आता तुम्हाला हे समजावून सांगतो की याच्यामुळे नक्की फायदे कोणकोणते होतात. पहिला फायदा, आपल्या सोयाबीनच्या पिकाची पिवळी पाने हिरवी होतात. नंबर 2, आपल्या सोयाबीनच्या पिकाची वाढ जोमदार होते. नंबर 3, आपल्या सोयाबीनच्या पिकाला जबरदस्त फुटवे या ठिकाणी फुटतात. नंबर 4, आपलं सोयाबीनचं पीक हे सुटसुटीत वाढायला सुरू होते. याच्यामुळं जोमदार वाढ होणार, जबरदस्त फुटवे फुटणार आणि याच्यामुळे जास्तीत जास्त कळ्या लागणार. कळ्यांचं रूपांतर फुलांमध्ये होणार, फुलांचं रूपांतर पुन्हा शेंगांमध्ये होणार. आणि याच्यामुळे जर आपण बघितलं तर आपल्याला यंदाच्या वर्षी सोयाबीनचं रेकॉर्ड उत्पादन मिळवण्यासाठी 100% होणार मदत. तर एवढा महत्त्वाचा आहे मित्रांनो 19-19 हा विद्राव्य खत. याच्यामुळे आपल्यासारख्या सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांनो एकच विनंती करू इच्छितो की आपण 100% सोयाबीनच्या पिकामध्ये कीटकनाशकाची पहिली फवारणी घेत असताना 19-19 या विद्राव्य खताचा 100% या ठिकाणी करा वापर. आता 19-19 हे विद्राव्य खत कोणत्या कीटकनाशकासोबत जमते, कोणासोबत जमत नाही, कोणत्या बुरशी नाशकासोबत जमते, कोणासोबत जमत नाही आणि कोणत्या टॉनिकसोबत जमते, कोणत्या टॉनिकसोबत जमत नाही हे समजावून सांगतो. तर बघा मित्रांनो, 19-19 विद्राव्य खत सर्व प्रकारच्या कीटकनाशकासोबत चालू शकते, कसल्याही प्रकारचं बंधन अजिबात नाही. दुसरी गोष्ट, 19-19 हे विद्राव्य खत सर्व प्रकारच्या टॉनिकसोबत चालते, इथं पण काही टेन्शन घ्यायची गरज नाही. आणि या ठिकाणी आणखीन एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की सर्व प्रकारच्या असणारे जे काही बुरशीनाशक यांच्यासोबत सुद्धा 19-19 विद्राव्य खत आपण वापरू शकता. म्हणजे याचा वापर करत असताना कसल्याही प्रकारचं बंधन नाही. आपण 100% कोणत्याही कीटकनाशकासोबत, कोणत्याही टॉनिकसोबत आणि कोणत्याही बुरशीनाशकासोबत याचा वापर करू शकता. तर एवढा महत्त्वाचा असणारा हा जो आहे मित्रांनो 19-19 विद्राव्य खत आहे. प्रति 15 लिटरच्या टाकीसाठी आपण 80 ते 100 ग्राम याचा वापर करावा. याच्यामुळे आपल्याला होणार यंदाच्या वर्षी जबरदस्त फायदे व रेकॉर्ड उत्पादन. हा संपूर्ण व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. तुम्ही सोयाबीनच्या पिकात कीटकनाशकाची पहिली फवारणी करत असताना 19-19 या विद्राव्य खताचा वापर करतात अथवा नाही हे सुद्धा आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून कळवत चला. आशा करतो की व्हिडिओ आवडला असेल, त्याच्यामुळे व्हिडिओ लाईक करा. सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा.
मला माहीत नाही की आणखीन आपण सबस्क्राईब केले अथवा नाही, तरी सर्वांना या ठिकाणी हात जोडून कळकळीची विनंती करतो. शेतकरी मित्रांनो, कास्तकार बांधवांनो, फार मेहनतीने व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत मी पाठवले आहे. त्याच्यामुळे व्हिडिओला या ठिकाणी पाहताना लाईक केले, शेअर केले, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करून घ्या. याच्यामुळे नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळतं व आपल्या नवीन व्हिडिओ या ठिकाणी जो आहे तो सातत्याने वेळेवरती मिळत राहतो. तर अशा पद्धतीनं आपल्यासमोर सादर केलेला हा व्हिडिओ होता मित्रांनो, ज्याच्यात आज आपण बघितलं की कशा पद्धतीनं आपण सोयाबीनच्या पहिल्या फवारणीत करायला पाहिजे 19-19 या विद्राव्य खताचा या ठिकाणी वापर. अशाच पद्धतीने आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांसमोर शेतीमित्रच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओ घेऊन येत राहील. तोपर्यंत सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्राची व कास्तकार बांधवाची आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो. खूप खूप आभार.